आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेला आज सहा वर्ष पूर्ण होत आहेत. आतापर्यंत बारा कोटी कुटुंबियांमधल्या पंचावन्न लाख लाभार्थ्यांना पाच लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार देण्यात येत आहेत. या योजनेचा फायदा भारताचं एकूण लोकसंख्येपैकी चाळीस टक्के गरीब लोकांना होत आहे. दोन हजार अठरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या योजनेची सुरुवात केली होती. आयुष्यमान कार्डापैकी एकोणपन्नास टक्के कार्ड महिलांना जारी करण्यात आली आहेत. आयुष्यमान कार्ड वितरित करण्याच्या बाबतीत उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार आणि महाराष्ट्र या राज्यांची कामगिरी अव्वल आहे आणि वापराच्या बाबतीत तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि केरळ ही राज्य आघाडीवर आहेत. या योजनेचा विस्तार करत आता सत्तर वर्षापर्यंतच्या ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा लाभ देण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत नुकताच घेण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रगतिशील आणि दूरदर्शी नेतृत्वामुळे भारताकडे आयुष्यमान भारतसारखी जगातील सर्वात मोठी सरकारी अनुदानित आरोग्य विमा योजना आहे, असं केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी म्हटलं आहे. सर्व नागरिकांना, विशेषतः सर्वात असुरक्षित लोकांसाठी न्याय्य आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्याच्या सरकारच्या वचनबद्धतेची ही योजना प्रतिनिधित्व करते, असं ते म्हणाले. गेल्या सहा वर्षात या महत्वाकांक्षी योजनेनं लाखो लोकांना जीवनरक्षक उपचार दिले आहेत, असं ते म्हणाले.